धन्यवाद देतो आणि माझी रजा घेतो.
बीडीडी वासियांची स्वप्नपूर्ती होते आणि त्या संदर्भातला एक महत्त्वाचा कार्यक्रम आज मुंबईमध्ये होतोय आणि या चाळीचं रुपडं आता पालटणार.
धन्यवाद माननीय पवार साहेब.
इतिहास जिथे निर्माण झाला तो ठेवा कायम राहावा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि अनेक दिग्गज वास्तविक वास्तव्य इथे होतं. अशा सगळ्या आठवणींना आता शरद पवारांसारख्या राजकारणातल्या धुरीण धुरीणानं या सगळ्या आठवणींना आता एकीकडे उजाळा दिलाय. पुन्हा एकदा कार्यक्रमात जाऊयात.
मार्गदर्शन करतील.
आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर आणि घराघरातून हा सोहळा पाहणाऱ्या माझ्या बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आयुष्यात काही काही क्षण अनपेक्षित येत असतात. माझ्या स्वप्नात कधीही, एक तर मी स्वप्न ते पाहिलंच नव्हतं मुख्यमंत्रीपदाचं, आता त्या सगळ्या खोलामध्ये जात नाही, पण ती जबाबदारी स्वीकारावी लागली. आणि लहानपणापासून जिथे मग ते शिवसैनिकांच्या घरी येणं जाणं असेल, आमचे होमिओपॅथीचे डॉक्टर इथे राहायचे, डॉक्टर देशमुख, त्यांच्या घरी येणं जाणं असेल, चाळीतले टॉवर हे जे पुस्तक आहे त्यांच्यापैकी काही टॉवरच्या घरी हे शिवसेना प्रमुखांच्या सोबतीने माझं जाणं येणं होत होतं. त्याच्यात शाहीर साबळे सुद्धा होते. आजचा दिवस ज्याचा उल्लेख पवार साहेबांनी केला, अण्णाभाऊंची जयंती आणि लोकमान्यांची एकशे एकावी पुण्यतिथी, या दोघांनाही वंदन आणि अभिवादन करून एका चांगल्या कार्याला सुरुवात माझ्या हस्ते भूमिपूजन होऊन मुख्यमंत्री पदावरती असताना तो होईल हे स्वप्न मी कधी पाहिलं नव्हतं. मी येताना पाहिलं, दुतर्फा लोकं उभी होती, माता भगिनी उभ्या होत्या, हातामध्ये फुलं होती आणि मला न राहून मी गाडीतून उतरलो आणि त्यांच्यातून चालत आलो. माझ्यावरती पुष्पवृष्टी होत होती आणि मी त्यांना हात जोडून सांगत होतो की असं काही करू नका, मीच तुम्हाला प्रणाम करतो. कारण ऋण कोणी कोणाचं व्यक्त करायचं? तसं म्हटलं तर ऋण आम्ही सगळ्यांनी तुमचं व्यक्त केलं पाहिजे. याचं कारण जो सगळा इतिहास बीडीडी चाळीतला सांगितला गेला, चाळींचा सांगितला जातोय, हे सगळं चाळींचं देणं, जितेंद्र हे नुसते टॉवर नाही, या लोकांनी आपल्याला देणं दिलेलं आहे आणि त्या ऋणातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही. किती मजली इमारती बांधा, आपण या चाळींचे जे टॉवर करतोय त्या चाळीच्या उंचीला कायद्याची बंधनं आहेत, किती मजले करायचे, किती एफ एस आय द्यायचा. पण या चाळीने जे आपल्याला टॉवर दिले, चाळीतले टॉवर, त्यांची उंची आपण मोजू शकत नाही. त्यांचा एफ एस आय देणं हे तर आपल्या सात जन्माच्या पलीकडचं काम आहे. आणि असं हे ऋण ज्यांनी अनेक क्रांतीचे विचार देणे, अगदी वासुदेव बळवंत सुद्धा चाळीमध्ये राहणार आहे. मग याचा इतिहास जर का पाहायला गेलं तर कुठपर्यंत जायचं आपण? मग तुमच्या चाळीची बेसमेंट कमी पडतील, पण त्याच्यापेक्षा जास्त खोलवर रुजलेली या चाळीच्या इतिहासाची पाळंमुळे आहेत. आणि याने हे सगळं जे काही देणं दिलेलं आहे आपल्याला, हे ऋण हे तुम्ही नाही व्यक्त करायचं, आम्ही व्यक्त केलं पाहिजे की आमचा म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासूनचा हा सगळा इतिहास आहे. आपल्यापैकी कितीतरी जण त्याच्या आधीपासूनचा इतिहास आहे. जर त्या त्या वेळेला ही लोकं उतरली नसती, उभी राहिली नसती, त्यांनी जसं मंगेश पाडगावकर आहेत, किती कवी दिले, सिने कलाकार दिले, गायक मोहम्मद रफींचं पण इकडे, लोकमान्य सुद्धा सरदार गृहामधले, तर आजपर्यंत आपण इकडे आलोच नसतो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं ठासून सांगणारे लोकमान्य हे नुसतं ठासून सांगून बसले नाहीत, त्यांनी त्याच्यासाठी चळवळ उभी केली आणि त्याच्यानंतर अनेक क्रांतिकारक त्यातून निर्माण झाले. त्याच्यात चाळीचा हिस्सा फार मोठा आहे, फार मोठा आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, बरोबर आहे, पण त्या स्वराज्यामध्ये माझं हक्काचं घर असू नये ही खंत ही कोणी दूर करायची? स्वराज्य मिळालं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, पण स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे म्हटल्यानंतर स्वराज्य जपणं हा सुद्धा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी जपणारच, हा सुद्धा एक मोठा विचार आहे. आणि त्या स्वराज्यामध्ये स्वतःचं हक्काचं घर आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही संधी मिळालेली आहे. सतेश मगाजी आपण कुठल्या पिक्चरचा उल्लेख केला, डबल सीट, आपली तर ट्रिपल सीट आहे. हे ट्रिपल सीट सरकार नाही, मुद्दामून बोलतो मी, कारण आतापर्यंत टीका ऐकण्याची खूप सवय झालेली आहे. कोणी कौतुक केलं की भीती वाटते. म्हणजे तो परत तुम्ही बोललात पण त्या पिक्चरचा एक डायलॉग आहे ना कुठला तरी, थप्पड से डर नहीं लगता. तर ह्या अशा थपडा देत आणि घेत आणि देत जेवढ्या खाल्ल्या त्याच्यापेक्षा जास्त दामदुपटीने दिलेल्या पण आहेत आणि याच्या पुढे सुद्धा देऊ. त्याच्यामुळे आमच्या आमच्याकडे आम्हाला कोणी थपडा मारण्याची धमकी देऊ नये, अशी एक झापड देऊ पुन्हा कधी उठणार नाही. तर ते सोडा, तो एक शिवसेनेचा आणि तुमच्या सगळ्यांच्या मध्ये असलेला रक्तातला गुण आहे.
आणि हा जो एक गुण आहे लढवय्याचा, आता सुद्धा बघा नुसतं बोलल्यानंतर रावल नाही, घोषणा आलीच, हा आवाज उठलाच पाहिजे. आणि तो जर का आवाज उठणार नसेल तर आवाजाला काही किंमत नाही आहे. आज हे मोठे कार्य आपण करतो आहोत. मी सहज मगाशी थोरात साहेबांनी एक आढावा घेतला, धावता आढावा, किती किती कामं केली कर्जमुक्तीपासून. घरं देण्याचा जर का विचार केला तर गेल्या काही दिवसात, काही महिन्यात आपण मला वाटतं पाच एक लाखाच्या वरती घरं ही ग्रामीण भागामध्ये हसन मुश्रीफ साहेबांच्या डिपार्टमेंटमध्ये दिलेली आहेत आणि ते सुद्धा काही महिन्यात. म्हणजे दोन्ही वेळेला एक योगायोग सांगतो सहज, गेल्या नोव्हेंबरमध्ये कधीतरी त्याचा एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता. आता सगळं होतं ना ई कार्यक्रम, तसा एक कार्यक्रम झाला भूमिपूजनाचा आणि त्याच्यानंतर आता गेल्या महिन्यामध्ये घरांच्या चाव्या देण्याचा कार्यक्रम झाला. आणि तेव्हाची क्लिप जशी आत्ताची सुद्धा तुम्ही क्लिप करणार आणि आपण जेव्हा ह्या चाळींचं प्रत्यक्ष लोकार्पण करू त्यावेळेला ती क्लिप दाखवणार. हा आत्तापर्यंतचा प्रघात आहे. पुन्हा आपण सगळे त्याही वेळेला व्यासपीठावर असेच असणार. पण सांगण्याचा मुद्दा काय की मी ती क्लिप बघितली आणि माझ्या लक्षात आलं, लोकांना लोकार्पण करताना चावे देताना जो शर्ट घातला होता तो शर्ट मी भूमिपूजनाच्या वेळेला घातला होता. म्हटलं किती वेग, माझा शर्ट बदलायच्या आत तुम्ही घरं बांधलीत, म्हणजे एवढ्या वेगाने हे सरकार काम करतंय. तर अशी ही सगळी कामं आपण करतो आहोत आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचं ऋण, हे जांभोरी मैदान हे नुसतं असं तसं मैदान नाही आहे. प्रत्येक मैदानाची मला शिवसेना प्रमुख सांगायचे की, की उद्धव लक्षात ठेव, प्रत्येक मैदानाची एक भाषा असते. शिवा शिवतीर्थाची एक भाषा आहे, तिथे गेला तर वेगळं बोलावं लागतं, भाषा वेगळी लागते. जांभोरीची एक वेगळी भाषा आहे, पार्ल्याचं मैदान असेल तर त्याची वेगळी भाषा आहे, पुण्याचं मैदान असेल त्याची वेगळी भाषा आहे. तर हे जांभोरी मैदान, ह्या जांभोरी मैदानाने कित्येक असे प्रसंग हे पाहिलेले आहेत जिथे चळवळी, क्रांतीच्या ठिणग्या, संघर्षाच्या ठिणग्या ह्या ह्या मैदानात जन्माला आलेल्या आहेत. हेच ते मैदान आहे आणि ते मै-, हे मैदान आज एक वेगळा असा रोमांचक आणि रोमहर्षक असा क्षण अनुभवतंय आणि तो आपल्या हातून घडतोय. हे मला असं वाटतं आपल्या आशीर्वादाचं फलित आहे, हे आपल्या आशीर्वादाचं फलित आहे. नाहीतर माझ्या आजोबांचा उल्लेख जो पवारसाहेब आपण केलात की मिरांडा चाळीमध्ये ते राहिले होते, माझी दोन्ही आजोळं मिरांडा चाळ मी कधी बघितलेली नाही, मी कधी त्या चाळीमध्ये राहिलेलो नाही, मी त्या चाळीत कधी गेलो नाही. पण माझे आजोबा म्हणजे बाळासाहेबांचे वडील हे तिथे राहायचे आणि माची आई ही दादर स्टेशनला ते हारून रंगाराची चाळ तिथे राहायची. तिथे आम्ही खूपदा झालो गेलेलो आहे. आणि जितेंद्र, तुम्ही जी तुमची व्यथा सांगितली सार्वजनिक शौचालयाची, ती पण ती सुद्धा मी तिथे अनुभवलेली आहे, कसा असतो तो प्रकार.
आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपण बाहेर पडतो आहोत. चाळीचे टॉवर जरूर होतील, पण ज्याला चाळ संस्कृती आपण म्हणतो ती संस्कृती कृपा करून आपल्यापासून तुटू देऊ नका, ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे. कारण मी ज्या ज्या वेळेला त्या बीडीडी चाळीमध्ये यायचो तेव्हा सगळे त्या घराला एक म्हणजे खोल्या होत्या. मला असं वाटतं केवळ रात्री झोपण्यासाठी लोक आपापल्या खोलीत जात असतील, नाहीतर सगळं आयुष्य एक, सगळ्यांची कुटुंब, चाळ हे अख्खं एक कुटुंब. ज्याचा उल्लेख पु ल देशपांडेंनी बटाट्याच्या चाळीत केलेला आहे, ती चाळ संस्कृती, ते वर्णन ऐकताना ती चाळ जणू काय आपण त्या चाळीत उभे आहोत असं त्यांचं ते वर्णन आहे. आणि उद्या हे टॉवर उभे राहतील. पवारसाहेब, आपण जी इच्छा व्यक्त केली तीच माझी मनापासूनची तळमळीची इच्छा आहे की हे सगळं चाळीतलं आयुष्य तुम्ही जगलात. मी आपलं ऋण आमच्यावरती का मानतो की प्रत्येक जण प्रत्येक वेळेला सरकार यायचं आणि आम्ही तुम्हाला घरं देऊ, आम्ही तुम्हाला घरं देऊ. तुम्ही आपलं त्या स्वप्नात <clears throat> दंगून जाऊन मतं देत आलात, पाठिंबा देत आलात. आजपर्यंत तुम्ही कधी, मला नाही वाटत हा हा क्षण आपल्या आयुष्यात खरंच उजाडेल, हा दिवस खरंच उजाडेल, हा कोणी कधी विचार केला नसेल. तो आज तुमच्या आणि तुमच्या आशीर्वादाने तो उजाडलेला आहे. आणि मग हे असं सगळं चाळीतलं आयुष्य, त्याचं वर्णन मी करण्याला योग्य नाही, कारण आपण ते भोगता. तुम्ही म्हणाल तू आलास मोठा शहाणा, वरती तिकडे बसून आमच्या घराचं वर्णन करतोयस, तसं नाहीये. हे तुम्ही आयुष्य जगलात, उद्या स्वतःचं तुम्हाला हक्काचं घर मिळतं आहे. हे घर मिळाल्यानंतर मात्र ज्याचा उल्लेख संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा उल्लेख झाला, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ हे आपल्याला कळले एवढे, पण त्याहीपेक्षा कित्येक म्हणजे त्यावेळेचे ते एक पत्रकार होता ताया झिंकिन, त्या बाईने असं लिहून ठेवलेलं आहे की त्या जेव्हा त्या काळात हॉस्पिटलमध्ये त्यांनी फेरी मारली तेव्हा दोनशे अडीचशेच्या वरती मृतदेह हे पडलेले होते. एवढे हुतात्मे, एवढं रक्त हे मुंबईनी, मराठी माणसांनी मुंबई मिळवण्यासाठी सांडलेलं आहे, ते वाया जाऊ देऊ नका. जे हुतात्मे या चाळींनी दिले त्यांची एक आठवण ठेवा आणि स्वतःचं एक चांगलं घर झाल्यानंतर मात्र जो जसा मी आजपर्यंत राहिलो, माझ्या आजोबांपासून राहिलो, अगदी आजोबा पोलीस होते, वडील पोलीस होते, माझा नवरा पोलीस आहे, ही जी काय पिढ्यानपिढ्या जी काय तुमची परंपरा आहे ती परंपरा तुटू देऊ नका. आणि स्वतःची हक्काची घरं झाल्यानंतर मग मात्र कोणत्याही मोहाला बळी न पडता मराठीपण आणि आपली पाळं मुळं त्या मुळाला धक्का लावू देऊ नका, एवढीच नम्र विनंती करतो. आणि आपण जे आशीर्वाद ह्या सरकारला दिलेले आहेत, या पक्षाला दिलेले आहेत, हे आशीर्वाद हेच आमचं बळ आहे, त्याच्यात कुठेही कमी पडू देऊ नका. जे काही तुम्ही आम्हाला द्याल त्याच्या कित्येक पटीत तुम्हाला देण्याची ताकद आणि शक्ती आई जगदंबा देव अशी प्रार्थना करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. यानंतर पूरग्रस्त बांधवांसाठी एक मदत निधी धनादेश जो आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीला देण्याची मी विनंती करतो. हा धनादेश बृहन्मुंबई महानगरपालिका कला संघटनेतर्फे देण्यात येणार आहे. माननीय महापौर श्रीमती किशोरीताई पेडणेकर, त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त श्री वळुंज साहेब आणि श्री उदय श्री उघडे साहेब, त्याचप्रमाणे कार्यकारी अभियंता व कलाकार श्री अरुण कदम साहेब यांच्यातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो धनादेश त्यांनी द्यावा. माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
बीडीडी चाळीच्या महत्त्वाच्या कार्यक्रमाचा आता हा कार्यक्रम पार पडला, भूमिपूजनाचा आणि पुनर्विकासाचा एक प्रकारे हा शुभारंभ आहे, जिथे आता शरद पवार यांनी देखील भाषणात अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी देखील बीडीडी चाळीचा पुनर्विकास किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्याशी निगडीत त्यांच्या देखील आठवणी यावेळी सांगितल्या.
मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती.
आणि यानंतर आपण एक ब्रेक घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.